नवीन वडवली गाव, तालुका अंबरनाथमधील राहणारे सौ मीना व श्री यशवंत जगन्नाथ म्हात्रे यांची सुकन्या की सौ का काजल हिचा दिवा येथे राहणारे सौ विद्या व श्री विजय परशुराम भगत यांचा सुपुत्र चिरंजीव श्रीराम याचा शुभविवाह शनिवार दिनांक 9 मार्च रोजी सायंकाळी 5:35 वाजता शुभ मुहूर्तावर करण्यात आला.
पनवेल दर्शनाजी भगवान भोईर, नगरसेविका पनवेल, आपलंही स्वागत या ठिकाणी होत आहे.
या विवाहास अंबरनाथ, उल्हासनगर, बदलापूर व इतरत्र ठिकाणाहून अनेक मोठमोठे उद्योगपती, नगरसेवक, पदाधिकारी व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कृपया आपण ते स्वागत स्वीकारायचं आहे.
या विवाहाची एक खास वाखाणण्याजोगी गोष्ट म्हणजे उद्योजक श्री यशवंत जगन्नाथ म्हात्रे यांनी आपल्या कन्येचा विवाह हा फार धूमधडाक्यात केला, परंतु आपणही समाजाचे काही देणे लागतो.
माननीय श्री संजयजी प्रसाद यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे.
सामाजिक बांधिलकी जपत समाजसेवा करण्याच्या हेतूने त्यांनी आधार मतिमंद संस्था सोनावळा संपूर्ण टीम, बेरू मतिमंद प्रतिष्ठान रहाटोळी गाव बदलापूर, शिवभक्त आदिवासी आश्रमशाळा लवाळी, प्राध्यापक रमेश बुटेरे सर आणि त्यांची संपूर्ण टीम, जय बजरंग शिक्षण मंडळ ठाणे संचालित निर्मला देवी चिरंजीव दिघे आश्रमशाळा बदलापूर कात्रपपाडा, विमुक्त जाती भटक्या जमातीची शाळा यांची संपूर्ण टीम आणि बळीराजा भूमिहीन शेतकरी व भूमिहीन नागरिक बहुउद्देशीय संस्था बदलापूर संस्थापक अध्यक्ष श्री सचिन रामकृष्ण देशपांडे व संपूर्ण टीम या संस्थांना प्रत्येकी रक्कम रुपये 5,000 रुपयाचा चेक स्वरूपात नववधू व वरांच्या हस्ते देण्यात आला.
यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. आगमन या ठिकाणी झालेले अभिषेक भोई
यशवंत म्हात्रे व श्री पंकज म्हात्रे यांच्या संपूर्ण परिवाराने अशा प्रकारे उपक्रम राबवून एक नवीन पायंडा घालून सुरुवात केलेली आहे.
यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
सर्वांनी यथाशक्ती अशा प्रकारे उपक्रम राबवावा असे पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितले.
अशी आपणास विनंती आहे. या विवाह प्रसंगी होत आहे. भाग्यश्री निलेश यांचं देखील या ठिकाणी स्वागत आपणास विनंती करतो की त्यांनी स्वागत स्वीकारायचं आहे.
हा, बोला सर. आवाज येतो का सर? हा.
बळीराजा भूमी शेतकरी नागरिक बहुउद्देशीय संस्थेला यशवंत म्हात्रे यांच्याकडून कन्येच्या लग्नाप्रित्यर्थ 5000 रुपयाची देणगी देण्यात आली.
माननीय श्री प्रसादजी तेलंगे साहेब यांचं आगमन या ठिकाणी चाललंय. मी त्यांना विनंती करतो, आपलं स्वागत आपण स्वीकारायचं आहे.
याआधी सुद्धा अनेक वर्षापासून त्यांच्याकडून संस्थेला सहकार्य होत आलेलं आहे.
माननीय श्री सुधा पाटील साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय.
संस्था शेतकरी कैवारी असून समाजात अनेक सामाजिक उपक्रम घडवून आणण्यासाठी ती सहकार्य करत आहे आणि त्या कामात कुटुंबियांचा प्रचंड मोलाचा वाटा आहे.
मी त्यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी येऊन या सत्कार स्वीकारायचा आहे. तसंच माननीय श्री उद्योजक
त्यांच्या कन्येच्या लग्नाला म्हात्रे कुटुंबियांना आमच्या संस्थेतर्फे हार्दिक शुभेच्छा.
माननीय श्री काशीनाथ पाटील मानेरा यांचं देखील या ठिकाणी सत्कार होत आहे.
त्या वैवाहिक जीवनाला आमच्या हार्दिक शुभेच्छा.
मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन हा सत्कार स्वीकारायचा आहे.
सर्व मंडळींना मी नम्राची विनंती करत आहे. माझी मुलगी काजल यशवंत म्हात्रे हिचा विवाह समारंभ आज आहे 9/3/2019 या साली होत आहे. त्यानिमित्ताने मी संस्थेसाठी काही चेकद्वारे डोनेट केलेलं आहे. संस्थेचं नाव आधार संस्था, बेरुल मतिमंद प्रतिष्ठान राठोली, शिवभक्त आदिवासी आश्रमशाळा, जय बजरंग शिक्षण मंडळ, यात्रा बलिराजा भूमी नागरिक शेतकरी संस्था यांना चेकद्वारे डोनेट केलेलं आहे. हे या निमित्ताने आमचे काही जमाबंदी, काही सामाजिक कार्य या आधाराने आम्ही थोडंसं बचत करून त्यात आम्ही ते मार्गी लावलेले आहे. या निमित्ताने आम्ही संस्थेला ते दान केलेले आहे.
ठीक आहे, बोला.
चिसोका काजल श्री यशवंत म्हात्रे यांची मुलगी हिच्या विवाह सोहळ्यानिमित्त काही सामाजिक संस्थांना त्यांनी हा नवी बांधिलकी बांधून दिलेली आहे की एक सामाजिक संस्थांना मदत म्हणजे आपल्याकडे आधार संस्था आहे. ही आधार संस्था बेरुमती मंद प्रतिष्ठान संस्था राठोळी आहे, शिवभक्त आदिवासी आश्रमशाळा आहे, बहुउद्देशीय संस्था आहे किंवा जी आश्रमशाळा जे बजरंग शिक्षण मंडळ आश्रमशाळा, निर्मलादेवी चिंतामण दिघे आश्रमशाळा, या आश्रमशाळांना एक नवीन पर्वणी या ठिकाणी दिलेली आहे. ही सामाजिक बांधिलकी जी आहे ती आपल्या मुलीच्या लग्नाच्या प्रित्यर्थ त्यांनी ही दाखवून दिलेली आहे की एक नवीन उपक्रम या लग्नाच्या प्रसंगी आपल्या समाजासमोर मांडलेला आहे. ही त्यांची खरी जनसेवा आहे.